स्वतंत्र वीर सावरकर के सम्मान में गौरव यात्रा दिनांक 4 अप्रैल को बडनेरा में निकालते महामार्ग से होकर उसका समापन भाजी बाजार अमरावती के प्रांगण में सभा में परिणत होगा। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
या पत्रकार परिषदेला भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे प्रवक्ते शिवरायजी कुलकर्णी उपस्थित आहेत. जयंतरावजी डेहनकर जे प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि पूर्व अध्यक्ष आहेत ते उपस्थित आहेत. आमच्या या जिल्ह्याचे तिन्ही सरचिटणीस गजाननराव देशमुख, मंगेश भोंडे, दीपक खताळे हे तिघही उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं मी या पत्रकार परिषदेमध्ये अध्यक्ष या नात्याने स्वागत करतो. मागच्या काही महिन्यापासून महाराष्ट्रातच नव्हे तर देशाचं राजकारण ढवळून निघालं आहे. सुरतच्या कोर्टाने राजीव गांधी, राहुल गांधी यांना शिक्षा ठोठावली 2 वर्षाची आणि एक ऑर्डिनन्स म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार झालेला आहे की ज्याला 2 किंवा 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा होईल अशा व्यक्तीचं विधानसभा किंवा खासदारकी रद्द होईल ताबडतोब. तर त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न मनमोहन सिंग सरकार असताना त्यांनी केला होता आणि 3 महिन्याची त्यांना मुदत देण्याचा प्रयत्न केला होता. तो ऑर्डिनन्स सर्व जनतेच्या समोर जो संसदेमध्ये पारित झाला आणि पंतप्रधानांनी बनवला, सगळ्या देशाच्या लोकशाहीचा अपमान करून राहुल गांधींनी सर्वांच्या समोर फाडला. त्यावेळी लोकशाही या देशात नाही आहे. त्यावेळी संसदेच्या वर, सरकारच्या वर, पंतप्रधानाच्या वर काँग्रेसचे नेते राहुल गांधी, त्याच राहुल गांधीला त्याच कायद्याच्या अंतर्गत शिक्षा झाल्यामुळे त्यांची खासदारकी गेली आणि सगळ्या लोकशाहीला तर ते शिव्या देऊनच राहिले देशात आणि देशाच्या बाहेर जाऊन की नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात लोकशाही धोक्यात आहे, स्वतः ऑर्डिनन्स फाडणारे. तेच नाही तर या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपला प्राण धोक्यात घातला, ज्यांनी आपलं जीवन धोक्यात घातलं, ज्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं, ज्यांनी प्रचंड शिक्षा भोगली, अशा सगळ्या स्वातंत्र्यवीरांचाही अपमान ते करतात आहे.
आणि त्यामध्ये विशेषतः स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतात आहे की मी सावरकर नाही, मी माफीवीर नाही. जेव्हा की त्यांनी अनेक केसेसमध्ये माफी मागितली आहे, याच्या आधी संघाच्या केसमध्ये मागितली आहे, त्याच्या आधी मोदीजींना बोलले त्याच्या आत मागितली आहे. 5 वेळा ज्या व्यक्तीने माफी मागितली तो व्यक्ती म्हणतो की मी माफीवीर नाही, मी सावरकर नाही. त्यांना म्हणा एक दिवस अंदमानला त्या जेलमध्ये राहा, कोलूला जसा बैल लावतात तसा बैलासारखा तुम्ही फिरा आणि त्या नारळाच्या वाट्यातून तेल काढा, ते जे अन्न ज्याच्यात अळ्यापासून सगळं होतं ते खाऊन दाखवा. आणि मग त्याच्यानंतर स्वतःला 11 वर्ष ज्या माणसाने काळ्या पाण्याची शिक्षा भोगली, ज्या माणसापासून प्रेरणा घेऊन अभिनव भारतासारख्या संस्था तयार झाल्या, मदनलाल धिंगरासारख्यांनी त्याच्यापासून प्रेरणा घेऊन देशाच्या स्वातंत्र्यासाठी काही जणांचे मुर्दे पाडले असाही शब्दप्रयोग मी वापरतो. चाफेकर बंधूंनी त्यांच्यापासून प्रेरणा घेतली. विदेशी कपड्याची पहिल्यांदा होळी ज्या सावरकरांनी पेटवली, ज्या सावरकरांनी कैदेतून याच्यातून येत असताना, बोटीतून येत असताना त्यांची उडी त्रिखंडात गाजली, असे सावरकर, त्या सावरकरांना माफी समाज, ज्या सावरकरांनी पतित पावन मंदिर स्थापन करून जातीभेद मिटवण्याचा प्रयत्न केला, ज्या सावरकरांनी मराठीपासून तर अनेक भाषा सुधारवण्याचा प्रयत्न केला, महाकाव्य लिहिली, पुस्तकं लिहिली, 1857ला स्वातंत्र्य समर आहे अशा पद्धतीची व्याख्या करून लिहिणारे सावरकर, त्या सावरकरांचा अपमान सातत्याने राहुल गांधी आणि काँग्रेस करते आहे, कारण की ते हिंदुत्ववादी होते, हिंदुत्वाची व्याख्या करणारे होते, त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन सगळेजण काम करतात. त्यामुळे सावरकरांवर अत्यंत जहरी शब्दात टीका करणारे राहुल गांधी यांचा आम्ही निषेध करतो आणि भारतीय जनता